नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच ना. आज आपण कारल्याचं भरीत बनवणार आहोत. अजिबात कडू लागत नाहीये, लहान मुलंही आवडीने खातील. इथे आपण कारली घेतलेली आहेत, त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या. एका पाण्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आणि 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. मसाल्यासाठी शेंगदाणे, सुकं खोबरं, लसूण, थोडंसं जिरं आणि गूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचं. याच्यामध्येच लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर, मुठभर कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ सर्व एकजीव करून घ्यायचा मसाला. आता हा मसाला आपल्या कारल्यामध्ये व्यवस्थित चांगला दाबून भरून घ्यायचं. एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि तेल टाकल्यानंतर आपल्याला 5 मिनटं कारली अशीच बिना झाकण ठेवता फ्राय करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये 1 पेला ताक टाकायचं आहे. ह्या ताकामुळे कारला अजिबात कडू लागत नाही. 2 मिनटं झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर जो राहिलेला मसाला आहे तो वरून टाकायचा आणि 7 मिनटं चांगली वाफ द्यायची. इथे आपलं 7 मिनिटांनी कारलं खूप छान झालेलं तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.